आम्ही भारतीय जनता. होय, आज मी आपल्या भारत देशाच्या संविधानाबद्दल बोलणार आहे आणि आपल्या संविधानाने आपल्याला दिलेले मूलभूत हक्क व आपण बजावायची कर्तव्य याविषयी बोलणार आहे. सर्वप्रथम मला अभिमान आहे की मी अशा भारत देशामध्ये जन्म घेतला आहे ज्या देशाच्या संविधानाने माझं व्यक्तित्व, स्त्रीत्व, बालपण आणि वृद्धापकाळात देखील माझ्या सुरक्षेची हमी दिली आहे. अशा स्वतंत्र भारत देशामध्ये आपण जन्म घेतला आहे जिथे राहून आपण मुक्त वातावरणामध्ये स्वतःची प्रगती करू शकतो. आपल्या संविधानाने आपल्याला सहा मूलभूत हक्क दिले, त्यातील कलम चौदा ते अठरा याला मी सूर्याची उपमा देऊ शकते. सूर्यासमान आहे कायदा व्यवस्था, सूर्यासमान आहे कायदा व्यवस्था, अंधारल्या जगाला न्याय समान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते, हे संविधान करते. कलम चौदा ते अठरा, राईट टू इक्वालिटी म्हणजे समानतेचा हक्क, कायद्यापुढे समानता आणि कायद्याचे समान संरक्षण. भारतीय प्रदेशात राज्य कोणत्याही व्यक्तीस कायद्यापुढे समानता किंवा कायद्याचे समान संरक्षण नाकारणार नाही असे कलम चौदा मध्ये म्हटले आहे. यामध्ये कोणत्याही कारणावरून धर्म, जात, लिंग, वंश अशा कोणत्याही कारणावरून व्यक्ती व्यक्तींमध्ये भेदभाव केला जाणार नाही आणि सर्वांना स्वतःची प्रगती करण्यासाठी संधीची समानता दिली जाईल. मी आज हे जे निर्भयपणे माझे विचार तुमच्यासमोर व्यक्त करत आहे याचं स्वातंत्र्य मला कलम एकोणीस ते बावीस मध्ये मिळालं. कलम एकोणीस ते बावीस राईट टू फ्रीडम म्हणजे स्वातंत्र्याचा हक्क. या कलमांमुळे आपल्याला भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळालं आहे. कलम एकवीस ने जीविताचं आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचं संरक्षण केलं आहे. असं म्हणतात, बापाने मुलाला शिकवलं नाही तोही पापाचा भागीदार झाला. जैसे जन्म देणे कर्तव्य तैसेची शिक्षण देणे अगत्य. कलम एकवीस ए प्राथमिक शिक्षणाचा हक्क आणि याच हक्काला धरून पित्याने आपल्या पाल्यास वय वर्ष सहा ते चौदा पर्यंत प्राथमिक शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणं हे एक मूलभूत कर्तव्य आहे. कलम तेवीस आणि चोवीस मध्ये शोषणाविरुद्धचे हक्क दिले. कलम पंचवीस ते अठ्ठावीस मध्ये धार्मिक स्वातंत्र्याबद्दल सांगितलं आहे. एखाद्या व्यक्तीस जर त्याच्या आवडीच्या धर्माची पूजापाठ, पालन, आचरण जर करायचं असेल तर त्याला ते स्वातंत्र्य आहे. आपला देश जरी धर्मनिरपेक्ष असला तरी प्रत्येक प्रत्येक व्यक्तीस सदसद विवेक बुद्धीने आपल्या आवडीच्या धर्माचे आचरण करण्याचं त्याला स्वातंत्र्य आहे. कलम बत्तीस नुसार जर यापैकी कोणत्याही हक्काचं जर उल्लंघन झालं तर आपण सर्वोच्च न्यायालयाकडे न्याय मागणीसाठी जाऊ शकतो आणि सर्वोच्च न्यायालय आपल्याला कधीच नाकारू शकत नाही. हा विषय घेण्याचं कारण एवढंच की आपल्या कर्तव्याची आणि हक्काची जाणीव असणं खूप गरजेचं आहे. वेळेअभावी कर्तव्याविषयी बोलू शकत नाही. सरते शेवटी मसुदा समितीचे अध्यक्ष जे घटनेचा मसुदा बनवत होते आणि ज्यांनी साठ देशांच्या राज्यघटनेचा अभ्यास करून आपल्या देशासाठी सर्वोत्तम असे संविधान देण्यामध्ये सिंहाचा वाटा दिला असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व घटना निर्मिते आणि ज्यांच्यामुळे आज मी ते बोलू शकते अशा सावित्रीबाई फुले या सर्वांनाच मी वंदन करते. जय संविधान, जय भारत, जय महाराष्ट्र.